भारत आणि पाकिस्तान दोन देश ज्यांच्यातील तणाव जगाला माहीत आहे. युद्धभूमीवरची लढाई तुर्तास संपली असली तरी गुप्तचर युद्ध कधीच थांबत नाही. ऑपरेशन सिंदूर नंतर अगदी काही दिवसांनंतरच ज्योती मल्होत्रा या युट्यूबरला पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी अटक झाली होती आणि आता हनी ट्रॅपचा आणखी एक प्रकार समोर आलाय, ज्याने भारताच्या सुरक्षेला धोका निर्माण केला. Ravi Varma एक सामान्य मेकॅनिकल इंजिनियर जो भारतीय नौदलाच्या गुप्त माहितीचा सौदा करत होता, त्याला पकडलं गेलं महाराष्ट्र एटीएसने. पण हा सौदा कसा घडला? Ravi Varma कोण आहे आणि त्याने असं काय केलं ज्यामुळे देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Ravi Varma, वय अठ्ठावीस, एक सामान्य मेकॅनिकल इंजिनियर. तो मुंबईतील एका खाजगी कंपनीत कंत्राटी तत्वावर काम करत होता. ही कंपनी भारतीय नौदलाच्या काही गुप्त ठिकाणी उपकरणांचं काम करायची. रवीला या कंपनीतून नौदलाच्या डॉकयार्डमध्ये सहज प्रवेश मिळायचा. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये रवीच्या आयुष्यात दोन नव्या व्यक्ती आल्या, पायल शर्मा आणि इस्प्रीत. या दोन फेसबुक प्रोफाइल्स मागे होती पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा. रवीला या प्रोफाइल्सने भावनिक आणि आकर्षणाच्या जाळ्यात अडकवलं. हनी ट्रॅप एक असं जाळं ज्यामध्ये रवीसारखे सामान्य तरुण सहज अडकतात. रवीने या दोन प्रोफाइल्सना भारतीय नौदलाच्या चौदा पाणबुड्या आणि युद्धनौकांबाबत अतिशय संवेदनशील माहिती पाठवली. युद्धनौकांची रचना, त्यांचं स्थान, वैशिष्ट्य ही सगळी माहिती रवीने ऑडिओ, टेक्स्ट आणि हस्तलिखित चित्रांच्या स्वरूपात पाठवली. पण रवीला हे माहित नव्हतं की त्याच्यावर एटीएसची करडी नजर आहे. महाराष्ट्र एटीएसला एका गुप्तचर सूत्राकडून माहिती मिळाली की Ravi Varma संशयास्पद हालचाली करत आहे. गेल्या दोन महिन्यांपासून त्याच्या सोशल मीडियावर आणि भेटीगाठींवर लक्ष ठेवण्यात आलं होतं. रवीला याआधीही चौकशीसाठी बोलावलं गेलं होतं, पण त्यावेळी पुराव्याअभावी त्याला सोडण्यात आलं. पण यावेळी एटीएसने त्याला रंगेहात पकडलं. एटीएसने रवीसह आणखी दोन व्यक्तींना ताब्यात घेतलं. या दोघांना चौकशीनंतर सोडण्यात आलं, पण रवीच्या मोबाईलमधून धक्कादायक पुरावे सापडले. त्याने पायल शर्मा आणि इस्प्रीत या फेसबुक प्रोफाइल्सना पाठवलेली माहिती ही थेट पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणेपर्यंत पोहोचत होती. ही माहिती एका विशेष प्रोजेक्टसाठी वापरली जात होती असं रवीने कबूल देखील केलं. रवीने आपल्याला फसवलं गेलं असल्याचं सांगितलं होतं. हनी ट्रॅप ही पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणेची जुनी रणनीती आहे. सामान्य लोकांना भावनिक किंवा आर्थिक प्रलोभनांनी फसवणं आणि त्यांच्याकडून गुप्त माहिती मिळवणं. पण रवी वर्माने हनी ट्रॅपचा फक्त बहाणा केला असल्याचं आता चौकशी दरम्यान समोर आलंय.
रवी वर्माने पैशांच्या बदल्यात जाणीवपूर्वक माहिती पाकिस्तानला दिल्याचं समोर आलंय. पाकिस्तानला गोपनीय माहिती पुरवल्यानंतर मोठी रक्कम वर्माच्या बँक खात्यात जमा करण्यात आली होती. मुंबईतील डॉकयार्डमधील हा कर्मचारी एका पाकिस्तानी इंटेलिजन्स ऑपरेटिव्ह म्हणजेच पी I ओच्या संपर्कात होता. एटीएसच्या तपासात याबाबतची माहिती उघड झाली आहे. भारत सरकारने प्रतिबंधित केलेली अत्यंत संवेदनशील माहिती त्याने या गुप्तहेर महिलेला पुरवली होती. या माहितीच्या आधारे एटीएसने वर्माची कसून चौकशी केली असता नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये फेसबुकवरून त्याची ओळख संबंधित पी I O सोबत झाल्याचं समोर आलं होतं. नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत त्याने व्हॉट्सअपद्वारे वेळोवेळी गोपनीय माहिती तिला पुरवली होती. रवी वर्मापूर्वी ज्योती नावाच्या युट्यूबरलाही असाच अनुभव आला होता. तिलाही सोशल मीडियाद्वारे फसवलं गेलं आणि संवेदनशील माहिती काढण्याचा प्रयत्न झाला, पण एटीएसच्या सतर्कतेमुळे हे प्रकरण वेळीच उघडकीस आलं. पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा सामान्य लोकांना लक्ष्य करते, विशेषतः ज्यांना संवेदनशील ठिकाणी प्रवेश आहे अशा व्यक्तींना. सोशल मीडिया हे त्यांच्यासाठी सर्वात सोपं माध्यम आहे. फेक प्रोफाईल्स, आकर्षक व्यक्तिमत्व आणि भावनिक बंध यांच्या माध्यमातून ते विश्वासघात करायला लावतात. रवी वर्माने जी माहिती पाठवली ती भारतीय नौदलाच्या चौदा पाणबुड्या आणि युद्धनौकांशी संबंधित होती. यामध्ये युद्धनौकांची रचना, त्यांचं स्थान आणि वैशिष्ट्यांचा समावेश होता. ही माहिती जर शत्रूच्या हाती लागली तर देशाच्या संरक्षणाला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. नौदलाच्या डॉकयार्ड्समध्ये मोबाईल फोनवर बंदी आहे, पण रवीने ही माहिती लक्षात ठेवून नंतर ऑडिओ, टेक्स्ट आणि चित्रांच्या स्वरूपात पाठवली. या प्रकरणाने नौदलाच्या सुरक्षितता यंत्रणेवर पुन्हा विचार करण्याची गरज आहे. खासगी कंपन्यांना दिल्या जाणाऱ्या कंत्राटांमध्ये अधिक पारदर्शकता आणि कडक नियमांची गरज आहे. रवी वर्मावर आता गंभीर आरोपांखाली कारवाई सुरू आहे. देशद्रोह आणि गुप्तचर कायद्यांतर्गत त्याच्यावर खटला चालवला जाणार आहे. पण हे प्रकरण फक्त रवी वर्मापुरतं मर्यादित नाही. यामुळे देशाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सोशल मीडियाचा गैरवापर आणि हनी ट्रॅप यांसारख्या रणनीतीमुळे सामान्य नागरिकांना सायबर जागरूकता असणं गरजेचं आहे. विशेषतः संवेदनशील ठिकाणी काम करणाऱ्या व्यक्तींनी अधिक सावध राहणं आवश्यक आहे. सोशल मीडियावर अनोळखी व्यक्तींशी बोलताना काळजी घ्या. तुमची वैयक्तिक माहिती, कामाची माहिती कधीही शेअर करू नका आणि संशयास्पद प्रोफाइल्सची तक्रार तात्काळ करा. ravi varma प्रकरण हे सावधानतेचा इशारा आहे. देशाच्या सुरक्षेसाठी प्रत्येक नागरिकाला सजग राहणं गरजेचं आहे. एटीएसच्या सतर्कतेमुळे हे प्रकरण वेळीच उघडकीस आलं, पण भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करायला हवं. देशाची सुरक्षा ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकरणांना कसं रोखता येईल? कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.